तर आज आहे ना आपल्याला आपल्या दोन्ही गाड्याला Setup मारायचं होतं आणि आपल्या गाड्याचं Setup मारण्यासाठी आपले झिरपे सर येणार होते. तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिले आपल्या ज्या दोन्ही गाड्या आहेत त्या मोकळ्या जागेत लावून घेतल्या. त्याच्यानंतर आहे ना मग आपली जी गाडी आहे ती ओपन करून घेतली आणि गाडी ओपन करून घेतल्याच्या नंतर मग थोड्याच वेळात आपले झिरपे सर आले होते. मग त्यांच्या गाडीजवळ जाऊन त्यांचे सगळं सामान वगैरे घेतलं आणि मग सरांनी ना टेबलवर त्यांचं सगळं Setup लावून घेतलं आणि त्याच्यानंतर मग जी आपली पहिली गाडी आहे ती Setup मारायला सुरुवात केली. सगळ्यात पहिले आपल्याला जी आपली 12 बेसची गाडी होती ती Setup मारायची होती आणि नंतर मग दुसरी 8 बेसवाली. आणि त्याच्यानंतर मग सरांनी ना आपला जो Setup आहे तो Setup चेक केला आणि चेक केल्याच्या नंतर सरांनी सांगितलं की जी HFची वायरिंग आहे ती चुकली आहे, त्याच्यामुळे सरांनी आपल्याला टॉप खोलायला लावले आणि त्याच्यानंतर मग सरांनी वायरिंग करून दिली आणि मग तिथून पुन्हा एकदा Setup मारायला सुरुवात केली. आणि मग थोड्याच वेळात आपली जी पहिली गाडी आहे ना त्याचा Setup मारून एकदम पूर्णपणे कंप्लीट झालेलं होतं. त्याच्यानंतर मग सगळ्यात पहिले आम्ही पहिल्या गाडीचं साऊंड चेक केलं. तर कशी वाटली सरांच्या सेटअपची क्वालिटी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर मग जी आपली दुसरी गाडी आहे ना ती पहिल्यापासून सरकून Setup केलेली होती, त्याच्यामुळे ती लवकर झाली. त्याचं पण साऊंड चेक बघून घ्या.
तिथंच वन साइड किंग हाय आम्ही.
आपल्या दोन्ही पण गाडीचं काम सरांनी एकदम भारी करून दिलं आणि त्याच्यानंतर मग जे सरांचं ते पेमेंट करून दिलं. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि फॉलो पण करून टाका.